नमस्कार मंडळी, रोजची भाजी पोळी खाऊन कंटाळा आला ना? चला तर मग बनवूया हॉटेलसारखी soyabean chilli. एका वातेल्यात पुरेसं पाणी घेतलं, त्यात तेल आणि मीठ घातलं आणि त्यात एक मोठी वाटी सोयाबीन चंक्स घालूया. सोयाबीन हे प्रोटीनचं उत्तम स्रोत आहे, नाही का मंडळी? 5 मिनिटांसाठी आपण हे सोयाबीन चंक्स उकळून घेऊया आणि त्यानंतर एका चाळणीवर ओतून हे थंड करायला ठेवूया. तोपर्यंत आपण बाकी काम करून घेऊया. एक मोठा कांदा, एक सिमला मिरची, एक टोमॅटो चौकोन चौकोन आकारात कापून घ्यायची. 2 जाड हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतल्या. हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार कमी जास्त किंवा जाड बारीक अशी घेऊ शकता. 7-8 पाकळ्या लसूण आणि आलं यांची मी जाडसर पेस्ट बनवत आहे. गार झालेल्या सोयाबीन वड्या हाताने घट्ट पिळून घ्यायच्या आणि त्यावर तिखट, मीठ, थोडासा सोया सॉस आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर घातलं आणि हे छान मॅरिनेट करून घेतलं. कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही बारीक रवासुद्धा घालू शकता. हे छान मिक्स करून घ्यायचं. 2 चमचे सोयाबीन एका वाटीत घालून थोडंसं पाणी घालून याची स्लरी बनवून घ्यायची. पातळ स्लरी आपण नंतर फोडणीत घालणार आहोत. आता हे मॅरिनेट झालेले सोया चंक्स आपण तेलामध्ये तळून घेऊया. माझ्याकडे असा खोलगट लोखंडी तवा आहे, त्यावरच तेल टाकून मी हे सोया चंक्स तळून घेत आहे. सोयाबीनच्या वड्या तळल्यामुळे छान कुरकुरीत होतात, क्रंची क्रिस्पी होतात. याच तव्यावर मग 2 चमचे तेल घातलं, त्यात लसूण आल्याची पेस्ट घातली, थोडीशी परतल्या गेल्यानंतर त्यात मिरची घातली, कांदा घालून छान परतून घ्यायचा, कांदा कच्चा ठेवायचा नाही. टोमॅटो घातला आणि सिमला मिरचीसुद्धा घातली. आवडत असेल तर आपण पत्तागोबीसुद्धा घालू शकतो. हाय फ्लेमवर थोडंसं परतायचं, सिमला मिरचीला जास्त शिजवण्याची काही आवश्यकता नाही. आणि नंतर यामध्ये सोया सॉस, टोमॅटो सॉस आणि शेजवान सॉस तिन्हीही घातले. सॉस आणि भाज्यांचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण घालू शकतो. थोडंसं मीठ आपण वरून घालूया. सोया चंक्स उकळताना आपण मीठ घातलेलं आहे. यानंतर कॉर्नफ्लोअरची जी स्लरी आपण बनवली होती ती आपण यामध्ये घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. लगोलग सोया चंक्स घातले आणि छान मिक्स करून घेतलं. 1-2 मिनिटातच आपले तयार soyabean chilli. Soyabean chilli आपण नाश्त्यासाठी करू शकतो किंवा रात्रीसुद्धा खाण्यासाठी आपण soyabean chilli नक्कीच बनवू शकतो. अगदी रेस्टॉरंटसारखी चव येईल बघा. विश्वास बसत नाही मग करूनच बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Happy cooking, bye.